साहेब, आता स्थानिक स्वराज्य संस्थेचे पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिकेचे पडघम वाजण्यास सुरुवात झालेली आहे. आपण महाविकास आघाडीचे नेते आहात. आजच्या परिस्थितीवर आणि येणाऱ्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये जनतेला दोन शब्द काय आवाहन करणार?
हे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागील झालेली लोकसभेची निवडणूक, विधानसभेची निवडणूक, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि इतर काही मित्रपक्ष म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढलो. लोकसभाही लढलो, विधानसभाही लढलो. लोकसभेत चांगलं यश मिळालं, विधानसभेमध्ये अपेक्षेपेक्षा अतिशय कमी यश आमच्या या महाविकास आघाडीला मिळालं. परंतु आता 6 महिने झाले विधानसभेची निवडणूक झाली आहे. आता पुढे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि काही ठिकाणी महानगरपालिका यांच्या निवडणुकासुद्धा लागणार आहेत. सुप्रीम कोर्टाने सुद्धा तशा प्रकारचे सूतोवाच किंवा आदेश इथे दिलेले आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आजची परिस्थिती जर पाहिली तर महाविकास आघाडी म्हणूनच या राज्यातल्या सगळ्या निवडणुका लढल्या जाव्यात अशी वरच्या सर्व नेत्यांची इच्छा प्रामुख्यानं आहे. आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा, आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आम्ही सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्षाची एक बैठक चिखली येथेच घेतली होती आणि एक अतिशय प्राथमिक अवस्थेमध्ये आम्ही त्या बैठकीमध्ये चर्चा करून पुढच्या येणाऱ्या निवडणुका आपण महाविकास आघाडी म्हणून लढलं पाहिजे याबद्दल सगळ्यांनी एकमत त्या त्या ठिकाणी व्यक्त केलं होतं. अर्थात त्यावेळेस काही निवडणुका जाहीर झाल्या नव्हत्या आणि 4-5 महिन्याचा काळ आता त्याच्यानंतर गेलेला आहे. आता प्रत्यक्ष निवडणुका ह्या पुढच्या काही 3-4 महिन्याच्या काळामध्ये निश्चितपणे होणार आहे आणि म्हणून अगोदर ठरल्याप्रमाणे महाविकास आघाडी म्हणूनच आपल्याला आपल्या बुलढाणा जिल्ह्यातल्या या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवायच्या आहेत. हा निर्णय आम्ही अगोदर घेतला होता, फक्त त्याची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीनं येत्या 22 तारखेला बुलढाणा येथे महाविकास आघाडीची बैठक आम्ही आयोजित केलेली आहे. एक साधक बाधक चर्चा त्याच्यामध्ये करून आणि त्याच्यानंतर पुन्हा अनेक बैठका घेऊन या जिल्ह्यातल्या सगळ्या निवडणुका आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढू अशा प्रकारची खात्री मला आज तरी या ठिकाणी वाटते.
साहेब, आपण आता चर्चेमध्ये बोलला की आपल्यासमोर जे आव्हान आहे ते धनशक्तीचं आव्हान आहे. आता चर्चेमध्ये बोललात आपण.
ती एक आमची अनौपचारिक चर्चा होती. खरं म्हटलं तर या देशामध्ये आणि राज्यामध्ये आजही विचारांची शक्ती खूप मोठी आहे आपण निवडणुका येतात जातात, निवडणुकीमध्ये थोडाफार खर्च त्या ठिकाणी लागत असतो, परंतु अजूनही या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जो आम्ही शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, एक विचारावर चालणारा महाराष्ट्र म्हणतो, आदरणीय बाळासाहेब ठाकरे असतील, आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, हे जे नेते मागच्या काळामध्ये होऊन गेलेले होते त्यांनी पुरोगामी विचारच या महाराष्ट्राला प्रामुख्यानं दिलेला आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की धनशक्तीवर ही विचारांची शक्ती ही भारी पडेल आणि महाविकास आघाडी निश्चितपणे विजयाच्या दिशेने वाटचाल करेल.
प्राध्यापक नरुभाऊ खेडेकरांच्या घरी आपण भेटण्यास आलात, नरुभाऊंबद्दल दोन शब्द काय सांगणार? नरुभाऊसोबत चर्चा करत असताना आपण आत्ता नरुभाऊ बोलले की शेवटपर्यंत मैदानामध्ये राहू, या बाबतीमध्ये काय सांगणार साहेब?
अरे आता आम्ही राजकारणामध्ये काम करणारे लोक आहोत, समाजकारणामध्ये काम करणारे लोक आहोत. मागील अनेक वर्षापासनं, आता मी तर नाही पण नरुभाऊ जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून पुढे आलेले नेतृत्व. मी एक सहकार क्षेत्रामध्ये पहिल्यापासून आमच्या वडिलांपासून काम करणारा एक कार्यकर्ता प्रामुख्यानं आहे आणि वेगळ्या क्षेत्रातून आम्ही अनेक वर्षापासून पुढे येत असताना मी तर 5 टर्म म्हणजे 25 वर्ष आमदार राहिलो, 12 वर्ष राज्यमंत्री मंत्री राहिलो, सहकाराच्या अनेक पदावर अगदी रिजनल लेवलपासून तर स्टेट लेवलपर्यंत मी अनेक ठिकाणी काम केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा केवळ पदांसाठी काम करणं हे आमच्या दोघांनाही त्या ठिकाणी अपेक्षित नाही की पदं मिळाले पाहिजेत म्हणून आपण भविष्यात काम करू. शेवटी कार्यकर्ता असतो, पक्ष असतो, संघटना असते, समाज असतो, या सगळ्यांसाठी सुद्धा काम करत असताना पदच पाहिजे अशातला काही आवश्यकता नाही. आम्ही चर्चा करत असताना प्रामुख्याने आम्ही तेच ठरवलं की भविष्यामध्ये आपलं जेवढं काही आपल्याला करता येईल उर्वरित आयुष्यामध्ये ती आपण लढाई करू, मग ती राजकीय असो, सामाजिक असो, आणि जिद्दीनं पुढं लढत राहू आणि पुढं जात राहू.
चला साहेब, आपल्या भव्य वाटचाली सर्वांच्या कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा.
बरं.